जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर तालुक्यात एका शाळेत शिक्षकाने शिक्षिकेला विद्यार्थ्यांसमोरच केली बेदम मारहाण. संगमनेर तालुक्यातील एका शाळेमध्ये एका शिक्षकाने चक्क आपले सहकारी असलेली शिक्षिका हिला बेदम मारहाण केली. या घटनेमुळे शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. परंतु या घटनेमुळे शाळेतील विद्यार्थी हे दहशतीच्या सावटाखाली आहे, कारण ही घटना शाळेमध्येच घडली आहे. या घटनेनंतर संगमनेर तालुका पोलीस स्टेशनमध्ये शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिक्षिकेने आणलेला फुलगुच्छवरून किरकोळ भांडणाचे मोठ्या भांडणात रूपांतर होऊन शिक्षकाने शिक्षिकेला विद्यार्थ्यांसमोर बेदम मारहाण केली आहे. यामध्ये शिक्षिकेच्या कानाला मार लागला आहे. शिक्षकांनी शिक्षिकेला मारहाणीचा प्रकार हा विद्यार्थ्यांसमोर घडल्यामुळे विद्यार्थ्यांनी मध्यस्थी करून शिक्षिकेला कार्यालयात नेऊन तिला पाणी पाजले. संतप्त झालेल्या शिक्षिकेने झालेला घटनेचा प्रकार शाळेचे मुख्याध्यापक व संस्था चालकांच्या कानी घातला. चर्चा करून विषय मिटून टाकू असे मुख्याध्यापकांनी सांगितले, पण नेहमी दमबाजी करणाऱ्या शिक्षकांनी चक्क माझ्यावर हात उचलल्यामुळे संतप्त झालेल्या शिक्षकाने थेट पोलीस स्टेशन गाठले व सदर शिक्षकाविरुद्ध मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे संगमनेर तालुक्यातील शिक्षक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसेन पटेल.
20 मिनिटांनी मी शाळेत गेली असताना श्री दत्तू किसन कवटे यांनी मला काही कारण नसताना माझा हात ओढला. मला 4-5 कानामागं मी चक्कर येऊन पडले तरी मला ती मारतच राहिली. आणि हे सर्व दृश्य सर्व माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बघत होते. तर मला या व्यक्तीबद्दल न्यायालयात न्याय मिळावा आणि या व्यक्तीला कठोरातली कठोर कारवाई ह्याच्यावरती व्हावी की माझ्यासारख्या शिक्षिकेवरती जर असा अन्याय होत असेल तर माझे विद्यार्थी पण किती सुरक्षित आहेत किंवा विद्यार्थिनी किती सुरक्षित आहेत याबद्दल आपण विचार करावा अशी मी सर्वांना विनंती करते. काहीच नव्हतं काही. काल काय झालं की परवा दिवशी मी एक गुच्छ शाळेमध्ये घेऊन आले. माझ्या मिस्टरांचा बड्डे होता, तर म्हटलं शाळेत घेऊन जातो हा गुच्छ आणि मुलांना वापरायला सांग, फुल त्याचा हार वगैरे बनवायला सांग. आणि म्हणून मी तो गुच्छ मुलांच्या जवळ दिला. पण ह्यानी काय केलं की सेंड ऑफ 12ला झाला आणि काल 13 तारीख होती. मग 13 तारखेला तो हा गुच्छ घेऊन मी महिला शिक्षिका स्टाफरूममध्ये बसलेली असताना तो तो गुच्छ घेऊन आला आणि मग विचारलं की मॅडम तुम्ही हा गुच्छ डोंगरीच्या सत्काराला, मुख्याध्यापकांच्या सत्काराला आणला होता का, तुम्ही घेऊन आल्या का? आणि मग नंतर तो असं मग मी त्याला सांगितलं सर्व सविस्तर की का आणला आहे तो, तर मी काही ह्या हेतूने आणला नव्हता असं मी सांगितलं. तर मग मला म्हणे, मग नंतर त्याच्या माझ्यासोबतच्या शिक्षिका आहेत त्या बसल्या होत्या, त्यांना म्हटलं की म्हणे ज्यांच्यापर्यंत पाठवायचा होता त्यांना तो, म्हणजे ज्यांना द्यायचं होतं त्यांना तो पोहोच झालेला आहे. आणि दोघं जण जोरजोरात हसायला लागले. आणि मग कालचं झालेला प्रकार मी घरी आल्यानंतर मुख्याध्यापकांना सांगितलं. ते बोलले की मी उद्या येतो आणि मग आपण बघू, मीटिंग घेऊ.
पण सकाळी 8 वाजून 20 मिनिटांनी मुख्याध्यापक पण आलेले नव्हते. 7:45ला मी शाळेत गेले होते, पण 8 वाजून 20 मिनिटांनी हा सगळा प्रकार घडला. मी चेअरवरती बसले होते, मुलं स्वच्छता करत होते आणि हा आला आणि मला म्हणे की मॅडम, कालचं जे झालं आहे त्याबद्दल मला काही असं काही मला हे करायचं नव्हतं, असं काही माझा हेतू नव्हता, मी असंच म्हटलो. आणि मग मी त्याला म्हटलं की सर, मला तुमच्याशी काही बोलायची इच्छा नाही आहे, माझ्याशी तुम्ही काही बोलू नका किंवा सकाळी मला आता शाळा सुरू होती तर तुम्ही काही वाद घालू नका माझ्याशी. पण तरी पण मला त्यांनी सांगितलं की बधीर, तुला नीट ऐकावं लागेल, तू किती नालायक आहे हे मला माहिती आहे आणि मी तुला मारतोच आता. आणि मला ओढलं खुर्चीवरून आणि मला मारहाण, मी खुर्चीवरून खाली पडले चक्कर येऊन, तरीसुद्धा तो मला मारत होता. माझा चष्मा एकीकडं, मी एकीकडं. मग माझ्या विद्यार्थिनी तिथे आल्या, त्या पण रडत होत्या आणि त्यांनी मला माझ्या स्टाफ रूममध्ये नेलं आणि मला पाणी वगैरे पाजलं. मग नंतर थोड्या वेळाने मुख्याध्यापक आले. शाळा व्यवस्थापनच्या लोकांना मी बोलवून घेतलं आणि झालेला प्रकार हा त्यांच्या सगळं सर्वांच्या कानावर घातला. माझ्या पतींना पण मी कळवलं, ते पण आले होते. शाळा व्यवस्थापन मला म्हटले की आम्ही तुमच्या पाया पडतो मॅडम, पण तुम्ही आता काही जाऊ नका. ते माझ्यासोबत आत्तापर्यंत होते. पण मी म्हटलं की असं जर गुन्हेगार जर असं जर त्रास देत असेल आणि ही व्यक्ती अशी म्हणते की मी SC कॅटेगरीचा आहे, मला काही कुणी काही करत नाही, मला कुणी माझं वाकडं करू शकत नाही, असं दम पण तो देत असतो. येता जाता असंच बोलत असतो, पण मी दुर्लक्ष करते, कारण काही अशा लोकांच्याकडे लक्ष देणं पण योग्य नाही आहे. आता मी रिटायरमेंटला आली, 2 वर्षांनी मी रिटायर होईल. गेली 26 वर्ष 97 पासून मी या विद्यालयात मी नोकरीस आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.